शिवसेना पक्षातून संधी मिळाली तरच निवडणूक लढविणार, अन्यथा पक्षाचे प्रामाणिक काम करणार, सावित्री नीरज जाधव यांची स्पष्ट भूमिका. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीची जोरदार तयारी सुरू असल्याचे पाहण्यास मिळत आहे. एकूण 15 प्रभागातून अनेक इच्छुक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी सज्ज आहे. प्रत्येक प्रभागातून उमेदवार मतदारांच्या संपर्कात येत असून गोपनीय बैठकी सुरू आहे. अनेक उमेदवार आपल्या प्रभागात कधीही न दिसणारे अचानक छोटे मोठे कार्यक्रम घेऊन मतदारांच्या भेटीगाठी घेऊ लागले आहेत. प्रभाग क्रमांक 5 हा खोपोली शहरातील खूप महत्त्वाचा भाग मानला जातो. या प्रभातून सुद्धा अनेक इच्छुक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी तयार असून अनुसूचित जाती आरक्षणातून सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांनी सुद्धा निवडणूक लढविण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे. खोपोली शहरात विविध ठिकाणी सामाजिक कार्यात सहभाग घेताना सावित्री नीरज जाधव दिसून आल्या आहेत. सामाजिक कार्याची आवड असल्याने त्यांनी शहरात विविध ठिकाणी सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या वतीने अनेक प्रौढ महिलांना मोफत शिक्षण शिकवले आहे. ज्या महिलांना लिहिता वाचता येत नव्हते, अशा प्रौढ महिला आज लिहू वाचू लागल्या आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधील इच्छुक उमेदवार सावित्री नीरज जाधव गेली अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. त्यांनी कोरोना काळात असंख्य नागरिकांना मोफत मास्कचे वाटप होते, तसेच कोणताही जातीभेद न करता सर्व सण उत्सव साजरे करणे, सर्व महापुरुषांच्या जयंती साजरी करणे, नवरात्र उत्सवात गरजू मुलींना शालेय साहित्याचे वाटप, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेणे, वृक्ष वाटप करून विविध ठिकाणी वृक्षारोपण करणे, आशा वर्कर यांना साडी वाटप, दरवर्षी 10वी 12 पास मुलांचा सन्मान करणे, शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गरजू शाळकरी मुलांना सायकल वाटप, प्रभागात प्रत्येक सामाजिक कामात मोलाचे सहकार्य, भानवज बौद्धवाडा येथील स्थानिक रहिवासी असल्याने बौद्ध पौर्णिमा उत्सव साजरा करून महिलांचे विविध खेळ तसेच बक्षिसांचे वाटप करणे, जिंकलेल्या महिलांना साडी पैठणी वाटप, दिवाळीनिमित्त विविध उपक्रम करून फराळ वाटप, सावित्रीबाई वृद्धाश्रम, रामदास महाराजांच्या आश्रमाला भेट देऊन फराळ वाटप, क्रीडा क्षेत्रातील मुलांना सहकार्य इत्यादी अशा एक ना अनेक सामाजिक कामे केली आहेत. त्यांनी केलेल्या सामाजिक कामांचा फायदा येत्या निवडणुकीत त्यांना होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली असून निवडणूक कोणत्याही वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा राजकारण करण्यासाठी लढवित नसून जनतेच्या सामाजिक कामासाठी आपण निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. सावित्री नीरज जाधव यांच्या परिवारातील सदस्य, त्याचे दीर माजी नगरसेवक नरेश जाधव यांनी सुद्धा आपल्या प्रभागात विविध विकास कामे केली आहे. आपल्या जाधव परिवाराच्या आग्रहाखातील जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी व आपल्या प्रभागात विकास कामे करण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
तसेच शिवसेना पक्षातून निवडणूक लढविण्याची संधी मिळाल्यास त्या संधीचे सोने करणार असे बोलत, पक्षाने संधी दिली नाही तरी येणाऱ्या काळात शिवसेना पक्षाचे प्रामाणिक काम करणार असे प्रभाग क्रमांक 5 मधील स्थानिक व इच्छुक उमेदवार सावित्री नीरज जाधव यांनी स्पष्ट केले आहे.